मंत्री म्हणून भाषण करते की ज्या पक्षाने इथं एका लेकीला संधी दिलेली आहे की बघा, आज ह्या देशामध्ये जेव्हापासनं नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झालेले, प्रत्येक शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला विचार करून चांगल्या चांगल्या योजना त्यांनी आणलेल्या. मग शेतकऱ्यांसाठी काम कुणी केलं? ह्या देशामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांना सन्मान देण्याचं काम कुणी केलं तर नरेंद्र मोदीजींनी केलं. महिलांना सन्मान द्यायचं काम कुणी केलं तर नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि तरुणांच्यासाठी सुद्धा काम कुणी केलं तर नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि त्याच धर्तीवर महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि आता तर परत देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, ज्यांनी भरभरून असं आपल्या मराठवाड्याला दिलं होतं. जलयुक्त शिवार सारखी योजना त्यांनी आणलेली आहे. आता सुद्धा टप्पा दोन आणि पोखरा अंतर्गत अनेक चांगली कामं आपल्याला करायची. मी खरं आभार मानते ह्या जिंतूर सेलूच्या मतदारांचे, ज्यांनी मला मतदान केलंय आणि विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवलं. आणि खरे आभार मानते माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे, अमितभाई शहाजींचे, की ज्या अमितभाई शहांच्या सभेमुळे आपला सगळ्यांना आत्मविश्वास वाढला आणि आपण या जिंतूर सेलूमध्ये यशस्वी झालो. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा राज्यमंत्री म्हणून जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याची मला गरज लागणार आहे. बघा, आमदार असताना पण मी प्रयत्न करत होती की तुम्हाला तुमचं प्रत्येकाच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकेल ह्यासाठी मी धडपडत होते. प्रामाणिकपणे चोवीस तास आतले अठरा अठरा तास आपल्यासाठी मी देत होते. पण आता आणखीन जबाबदारी वाढलेली. फक्त आता जिंतूर सेलू नाही, जिल्हा नाही, तर राज्य, पूर्ण राज्याच्या वेगवेगळ्या पाच खात्याचं मंत्रिमंडळ मला सांभाळायचं आहे. त्यामुळे पाच खात्यातलं तर उत्तम काम आपल्या गावामध्ये तर झालंच पाहिजे. आरोग्याच्या सुविधा उत्तम मिळाल्या पाहिजे, स्वच्छता, पाणी पुरवठा झाला पाहिजे, विजेच्या समस्या राहिल्या नाही पाहिजे. आपल्याकडे तेहतीस केवीचं उद्घाटन काका सांगत होते, आदर म्हणजे कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या हातून झालेले नाच. बघा, आता एवढा मोठा कार्यक्रम इथे ठेवलाय का मंत्र्याचा आणि ऊर्जा मंत्री मी सुद्धा आहे. पण आपल्याकडे गायरान इथं नसल्यामुळे आपला तो विषय राहिलेला, पण तो कारण की प्रत्येक तेहतीस केवीला गायरान जमिनीवरती, सरकारी जमिनीवरती पहिल्यांदा पूर्ण सोलार पॅनल बसवून महाराष्ट्र हा भारतातला सगळ्यात पहिलं राज्य असणार आहे जी पंचवीस हजार मेगावॉट ही ग्रीन एनर्जी सोलार एनर्जीवरती कन्वर्ट करायचं ध्येय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठेवलेले आहे. आणि त्यात आपले सुद्धा की शेतकऱ्यांना आपली काय ओरड असते, दिवसा वीज मिळत नाही, रात्री वीज मिळते, रात्री रात्री दारे धरायला जावं लागतं, पण दिवसा शेतकऱ्याला वीज मिळावी ह्यासाठीचं हे धोरण आखलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये आपल्या प्रत्येकाची लाईटची, विजेची समस्या ही संपणार आहे. महिला बाल विकासामधून तर आपल्याला सेल्फ हेल्प ग्रुप, आपल्या बचत गटातून तर प्रत्येकाला पुढे यायचंच आहे. पण आज आजच्या ह्या सत्काराच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करते की ज्या पक्षाने हिंदुत्व टिकावं म्हणून सातत्याने काम केलेत आलेले आहे. आज पण सुद्धा कीर्तनाचा आपल्या या ठिकाणी कार्यक्रम आहे. ए हम एक है तो नेक है. बघा, स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोकांनी आपापसात भांडणं लावण्याचं काम केलं होतं, पण आता त्या सगळ्यांना ह्या महाराष्ट्राच्या जनतेने उत्तर दिलेले एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आणून देऊन की तुमच्या ह्या खोट्या अशा जातीवादीच्या राजकारणामध्ये आम्ही अडकून पडणार नाही आणि जे विकास करतो आणि खऱ्या अर्थाने प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी काम करतं ते म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टी महायुती आहे. ह्याची जाणीव ह्या महाराष्ट्राच्या जनतेने विरोधकांना करून दिलेली आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त चांगलं काम करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच लाच आपण पसंती द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि आता तर भारतीय जनता पार्टीची सदस्यता नोंदणी चालू आहे. ज्यांनी ज्यांनी मोबाईल आणले असतील त्यांनी मोबाईल काढून मिस कॉल दिला तर सदस्य होऊन जातील. कधी झालेत का सगळे सदस्य? किती जण झालेत भारतीय जनता पार्टीचे सदस्य? बघा, जी पार्टी शेतकऱ्यांना सन्मान देतेय, शेतकरी सन्मान किसान योजना आणलेली आहे, सहा हजार रुपये महिना देते. राज्यामध्ये सुद्धा आपलं नमो किसान सन्मान योजना बारा हजार महिना देते. त्या भारतीय जनता पार्टीचे सदस्य बनायला आवडेल का तुम्हाला? नाही? मग मोबाईल काढा आणि मिस कॉल द्या. ज्या भारतीय जनता पार्टीने सगळ्या लाडक्या बहिणींना सन्मान दिला आणि पंधराशे रुपये महिना चालू केला, पहिल्यांदा ह्या राज्यामध्ये कुणीतरी महिलांचा विचार केला, त्या लाडक्या बहिणींना भारतीय जनता पार्टीचं सदस्य बनायला आवडेल की नाही? मग आता आवडेल. किती छान बघा आमच्या बहिणी सगळ्या सगळ्यात पुढे आमच्या बहिणी. मग मोबाईल काढायचा आणि एक मिस कॉल द्यायचा आहे. माहिती आहे का नंबर काय? अठ्ठ्याऐंशी शून्य डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस. मिस कॉल देणार, सदस्य बनणार. आणखीन जरा मला वडीलधारी मंडळी जरा कन्फ्युजन मध्ये दिसताय. आता काय कन्फ्युजन आहे? सगळीकडे वर खाली सत्ता, डबल इंजिनचं सरकार आहे. त्या इंजिन मध्ये तुमची लेक, तुमची आमदार मंत्री आहे. कशाची कमतरता राहणार आहे का आता? मग सगळ्यांना विनंती करते भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून की जी पार्टी पहिल्यांदा देशाचा विचार करते, जी पार्टी पहिल्यांदा ह्या देशामध्ये राहणाऱ्या शेवटच्या घटकाचा विचार करते, त्या पार्टीचे सदस्य बनण्यासाठी आपण पुढे यावे. अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस ह्या नंबरवर मिस कॉल द्यावा आणि सदस्य बनावे. बघा, आमच्या लाडक्या बहिणी तर मिस कॉल द्यायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही लोक सुद्धा कराल ही अपेक्षा व्यक्त करते. आणि पांडुतात्या आणि सगळ्या समस्त dasala गावकरी मंडळींचा मनापासून आभार मानते की तुम्ही जो सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभार मानते आणि कायम तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहील हा देखील शब्द या ठिकाणी देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.